हाय, हॅलो, मी Yogita Patil Janani Cake वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत करते. तर खूप लोकांच्या कमेंट होत्या की ट्रफल केकची रेसिपी किंवा ट्रफल कसं बनवता ते सांगा. तर ह्या मी एक किलोचे चॉकलेट ओव्हनवरती ठेवलेलं आणि खरं प्रॉब्लेम झाला, आत हीट खूप असल्यामुळं ते थोड्या डॅमेज झाल्यात पिशव्या. तर मी असं माझ्या मुलांना बघा घेऊन आलेला घरातून डब्यातून, मग ते सगळं चॉकलेट मी एकत्र करून घेतलं आणि ते किती आहे त्याचं मेजरमेंट करून घेतलं. तर ते I think नऊशे ग्रॅम एवढं भरलेलं. हे बघा, नऊशे बारा ग्रॅम भरलेलं आणि हे अगदी व्यवस्थित ट्रफल होतं आहे.